हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या शहरात. आज आम्ही बाहेर जाणार आहे.
तर मंडळी, आजच्या व्हिडिओची सुरुवात ही राजविकाने खूप छान पद्धतीने केलेली आहे आणि तुम्हाला कशी वाटले ही मला नक्की सांगा. जसं की तिने सांगितलंय, आम्ही आज फिरायला चाललोय. तर आम्ही कुठे कुठे फिरायला गेलो आणि कोणकोणत्या ठिकाणी गेलो हे पाहण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. तर सकाळी लवकरच उठून बाहेर कुठेतरी जाऊ असं म्हणत होतो, पण नक्की कुठे जाऊ हे काही डिसाईड होत नव्हतं. हे डिसाईड करता करता दुपारचे बारा कधी वाजून गेले हे समजलंच नाही. मग शेवटी आम्ही डिसाईड केलं की आता आपण कानिफनाथचं मंदिर आहे तिकडे जाऊ. हे बघा, ही कमान दिसत आहे. कानिफनाथचं मंदिर हे डोंग एका डोंगरावरती आहे, म्हणजेच एका गडावरती असल्यासारखे आहे. नऊ नाथांपैकी एक नाथ संप्रदायामधील कानिफनाथ या संतांचे हे एक मंदिर आहे. फायनली आम्ही इथे येऊन पोचलो. वरती मंदिरात जाण्यासाठी खालून खूप अशा पायऱ्या आहेत आणि त्या सर्व चढाव्या लागतात. तर सुरुवातीलाच खालीच हे ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांच्या काही मूर्त्या होत्या. यांचे दर्शन घेऊन आम्ही वरती गडावरती चालायला निघालो. पायऱ्या ह्या खूप अशा उंच उंच होत्या आणि राजविका ही अशी पळत पळत वरती चाललेली होती आणि तिची आणि तिच्या पप्पांची शर्यत लागलेली की चल पहिले कोण पोचतंय वरती, मंदिरामध्ये सर्वात पहिले कोण पोचतंय हे पाहू म्हणून. फायनली आम्ही वरती जाऊन पोचलो. मंदिर हे खूप उंच अशा डोंगरावर असल्याकारणाने तिथून पूर्ण पुण्याचा व्ह्यू हा खूप सुंदर असा दिसतो. यानंतर राजविका ही अशी काही या हत्तींपाशी जाऊन तिची फोटो काढा म्हणून मला अशी काही सांगत होती. यानंतर आम्ही मंदिराच्या आतमध्ये गेलो देवबाप्पाचे दर्शन घेण्यासाठी. सुरुवातीलाच हे असे काही कासव छान असे समोर होते आणि गर्दीही खूप होती, त्यामुळे आम्ही लाईनमध्ये थांबून दर्शन घेतले. यानंतर आम्ही थोडं मंदिर परिसर फिरलो आणि थोडे एका ठिकाणी असे बसलेलो होतो. हे मंदिरही खूप छान आहे आणि मंदिराच्या वरती जो काही हा ध्वज लावलेला होता तो असा काही छान हवेने फडफड करत होता. मंदिराचा परिसर हा खूपच छान आणि खूपच स्वच्छ सुंदर असा होता. इकडे शरा एका जागी थांबायला तयारच नव्हती. तिला इकडे जायचं होतं, तिकडे फिरायचं होतं. यानंतर आम्ही प्रसाद घेण्यासाठी गेलो. प्रसादामध्ये सांबर, भात आणि शिरा हा होता. शरूही अशा प्रकारे बसून खात होती.
प्रसाद घेण्यासाठी सगळ्यांनी लाईनने जाऊन छान असे प्रसाद घ्यायचे आणि लाईनमध्ये येऊन बसून खायचे होते. आणि त्यानंतर खाऊन झाल्यानंतर आपले ताट आपण नेऊन स्वतः स्वच्छ करून तिथे ठेवून द्यायचे होते. इकडे होमही असा पेटवलेला. या मंदिराची सर्वात मेन पाहण्यासारखी गोष्ट म्हणजे हा हत्ती आणि या हत्तीच्या कानामध्ये असलेले हे नाथ. खूपच छान असा हा स्टॅच्यू आहे आणि इकडे फोटोही खूप सुंदर येतात. तुम्ही बघू शकता किती छान असा हा आहे. यानंतर आम्ही दुसरीकडे जाण्यासाठी निघालो, पण शराला काही इथून यायचेच नव्हते, इकडेच तिला खेळायचे होते. यानंतर आम्ही नारायणपूरला पोहोचलो. तिथे आज खूपच गर्दी होती, कारण या मंदिरामध्ये आल्यानंतर मनाला एक पॉझिटिव्हिटी मिळते. इकडे आल्यानंतर मला इथून बाहेर जाऊच वाटत नाही. खूप सुंदर आणि खूप छान असा इथे आल्यानंतर वाटतं. आज इकडेही खूपच गर्दी होती. मग आम्ही लाईनीने दर्शन घेतले आणि गर्दी असली तरी शरा आणि राजविका या दोघींना तिथे गेल्यानंतर त्या पुजाऱ्यांनी दोघींनाही थांबवून छानसा प्रसाद असा दिला. यानंतर आम्ही मंदिरामध्ये थोडा वेळ असं काही बसलेलो होतो आणि इकडेही शरा अशी खेळत होती. आणि देवांचे छान असे दर्शन घेऊन शेवटी आम्ही घरी आलो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. धन्यवाद.